नमस्कार मंडळी, तर पाहू शकता ही आपली शंभर Gold tur. तर या तुरीला आपले एक म्हणजे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेला मेंबर आहे, जी फॅमिली आहे आपली, त्या फॅमिलीने सांगितलेलं आहे की जवळपास त्यांनी मागच्या वर्षी ही तूर एका एकरामध्ये पेरलेली होती कोरडवाहू, म्हणजे त्यांनी एकरी हिशोब सांगितला आपल्याला, त्यांनी जास्त पेरलेली असेल. तर त्यांना कोरडवाहू तुरीला म्हणजे एका एकरामध्ये जवळपास दहा क्विंटल तूर ही झाली. दहा क्विंटलाच्या वरती उतार सांगितला त्यांनी, पण दहा क्विंटल ही नक्की झालेली आहे. तर तूर पाहू शकता तुम्ही, इकडे आत तर समोर आतमध्ये जाता येत नाही आपल्याला. मी तुम्हाला तरी जितकी नेटून दाखवणं होईल तितक्या नेटून दाखवतो, कारण ही वळ क्रॉस करून जायचं म्हटलं आपल्याला तरी जाता येत नाही. इथं पाहू शकता पलीकडे तुम्ही, बघा इथून थोडासा रस्ता आहे, मी इथून पलीकडे जातो. आता हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता जवळपास कुठे मोठे तूर कशी वाळायला सुरुवात झालेली आहे. तर त्यांनी सांगितलं आपल्याला जवळपास त्यांना एका एकरामध्ये दहाचा उतार, एकरी दहाचा उतार या तुरीला आला होता. तर तूर कशी काय येते पाहू शकतात. जवळपास आत्तापर्यंत जर विचार केला आपण, जर हिशोब काढला तर आत्तापर्यंत आपण या तुरीला तीन फवारण्या हे कीटकनाशकच्या केलेल्या आहेत आणि तीन फवारण्यामध्ये ही अशी तूर आपल्याला आलेली आहे. पाहू शकता इथे आपल्याला कुठेही मधामध्ये मध्ये जाता येत नाही तुरीमध्ये, पूर्ण वाकून अशी खाली टेकलेली आहे पूर्ण. तर आपण तीन फवारण्या अशा केलेल्या आहे. पहिल्या फवारणीमध्ये आपण म्हणजे मी तुम्हाला सविस्तर पूर्ण माहिती देतो तिन्ही फवारण्या आपण कशा केलेल्या आहेत. तर पहिल्या फवारणीमध्ये आपण एमिमॅक्टिन आणि साप पावडर हे दोन औषध वापरले होते, टॉनिक वगैरे काहीही वापरलेलं नव्हतं. त्याच्यानंतर केली आपण दुसरी फवारणी, ती म्हणजे पंधरा दिवसानंतर. तर पंधरा दिवसानंतर जी दुसरी फवारणी केली त्या दुसऱ्या फवारणीमध्ये आपण इसाबिन टॉनिक, एमिमॅक्टिन आणि त्याच्यासोबत एक मल्टीप्लायर नावाचं जे कंपनीकडून खत आहे ते खत वापरलेलं होतं. ही दुसरी फवारणी झाली. आणि त्याच्यानंतर आपण एक तिसरी फवारणी केली, ती म्हणजे डबल त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी, ज्यावेळेस पूर्ण पूर्ण नाही पण नव्वद टक्के तरी शेंगा ह्या झाल्या होत्या, फुलापासून वाद्या तयार झाल्या होत्या, त्या टायमाला आपण तिसरी फवारणी केली. तर तिसऱ्या फवारणीला आपण इमिमॅक्टिन आणि त्याच्यासोबत प्रायझर वापरलं.
प्रायझर हे बुरशीनाशक आहे. खूप साऱ्या शेतकरी मित्रांना माहितीसुद्धा नाही की प्रायझर काय काम करतं. आणि इमिमॅक्टिन जे आहे ते आळी मारण्यासाठी सर्वसाधारण औषध आहे, जास्त भारी नाही आणि जास्त हलकंसुद्धा नाही. थोडासा पलीकडे जातो मी आणि तुम्हाला पूर्ण दाखवून देतो. हे बघा, इथे कुटारा नेटी अजून तुरीला फुलं आहेत, म्हणजे ही तूर मोडली होती ट्रॅक्टर चालवताना. पाहू शकता किती मस्तपैकी पिवळे पिवळे फुलं आलेले आहेत. तर आपण तुरीला पाणी चालू केलेलं आहे. मी तुम्हाला पाणी कसं देत आहे आपण हे पूर्णपणे दाखवणार आहे. तर चला आता जिकडे पाणी चालू आहे तिकडे आपण जात आहे.
तर पाहिलेलं असेल तुम्ही पाणी पाणी कसं देत आहे आपण तर.